Hello India.
<laughs> तर बघितलं तुम्ही,
इंडिया बहुत अच्छा लोग है, बहुत बहुत अच्छा.
बहुत अच्छा लोग है और Afghanistan भी बहुत अच्छा है.
हाँ,
We love Afghanistan. <laughs> Hindustan, Hindustan, Hindi. <laughs> एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की Taliban च्या दोन चेकपोस्ट गेल्या मागे, पण कोणीच आम्हाला अडवलं नाही मध्ये. सलाम, चला सलाम, कशा सलाम. भाई, जग फार वेगळं आहे. टीव्हीतून बाहेर निघा, टीव्हीच्या जाळ्यातून बाहेर निघा, तेव्हा तुम्हाला ॲक्च्युली जग काय ना ते कळणार आहे.
मैं तकरीबन दस पंद्रह बार आ गया हिंदुस्तान में, बहुत अच्छा लोग है.
क्या बात है,
हाँ,
सही आहे. मित्रांनो सुप्रभात. इराण सिरीजच्या परत एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता मी आहे मशादमध्ये आणि आजचा व्हिडिओ यार एक्साइटिंग होणार आहे, ॲडव्हेंचरस होणार आहे, कारण की आज आपण चाललो आहे अफगाणिस्तान हेरात. तर हॉस्टेलमधून मी आता चेकआउट केलेलं आहे आणि इथून आता जातोय आपण हाफिज स्क्वेअरला. तिथून आपल्याला बॉर्डरसाठी टॅक्सीज मिळतील. तर बघायचं आहे आता की बॉर्डरसाठी किती चार्ज करतात इथल्या टॅक्सी. इथून जाणार आहे आपण तायबाद नावाच्या एका बॉर्डर टाउनला आणि तिथून जाणार आहे बॉर्डरला. बाकी व्हिसा वगैरे आपण घेतलेला आहे. तुम्ही जर कधी माझे मागचे व्हिडिओज बघितले असेल तर तुम्हाला माहिती असेल की कसा कसा आपला एक्सपिरियन्स झालेला आहे इथे आणि व्हिसा आपल्याला कसा मिळाला. तर बघूया आजचा प्रवास कसा होतो ते. आता वाजले सकाळचे आठ वाजून तीस मिनिटं आणि असा काही नजारा आहे आता बाहेरचा. ऊन पडलंय बऱ्यापैकी, पुढे डोंगर दिसत आहेत, इकडे सगळे दुकानं वगैरे आहेत जे आता बंद आहेत सध्या, आणि असा काही सीन आहे. मनी ध्यानी नसताना मी अफगाणिस्तानकडे निघालो होतो. एक वेगळीच एक्साइटमेंट होती. आजपर्यंत ज्या देशाला फक्त न्यूजमध्ये बघितलं होतं, आज प्रत्यक्षात त्या देशाला एक्सप्लोअर करण्यासाठी मी निघालो होतो. आता इराणचा निरोप घ्यायची वेळ आली होती. सो बाय बाय इराण, तशक्कर. तर मित्रांनो फायनली टॅक्सीमध्ये बसलेलो आहे आणि हाफिज स्क्वेअरपासून मला टॅक्सी मिळाली. तीनशे तोमानमध्ये डायरेक्ट बॉर्डरसाठी आम्ही जाणार आहे. आणि यार जबरदस्त आता ऊन पडलंय पद्धतशीर इकडे. आणि माझ्यासोबत आहे ना अफगाणिस्तानमधून भाईजान आहे, ते सुद्धा हेरातला चाललेले आहे. तर मला आता सोबतीला ते राहणार आहे, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शनचं काम नाही आहे. इथून डायरेक्ट त्यांच्यासोबत मी बॉर्डरला जाईल, बॉर्डर क्रॉस करून त्यांच्यासोबत टॅक्सीमध्ये डायरेक्ट हेरातला जाणार आहे.
इंशाल्लाह कोई टेंशन नहीं है बस.
तर तो कोई टेन्शन नाही आहे.
हाँ, Hello India.
<laughs> तर बघितलं तुम्ही, बहुत अच्छा लोग है और Afghanistan भी बहुत अच्छा है.
इंडिया बहुत अच्छा लोग है, बहुत बहुत अच्छा. हाँ.
We love Afghanistan. <laughs> तर मग जाईल आता हेरातपर्यंत, बघू आता प्रवास कसा होतो ते. जवळपास तीन तास लागणार आहे आपल्याला इथून बॉर्डरपर्यंत. त्याच्यानंतर तिकडून पुढे अजून दोन तास, म्हणजे जवळपास पाच ते सहा तासामध्ये आपण अफगाणिस्तानला पोहोचणार आहे हेरातमध्ये. अफगाणिस्तानमध्ये फायनली एंट्री होणार आहे. एक्साइटिंग आणि थोडीशी नर्वसनेस आहे, पण बघू जे पण काय होईल तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
मशादवरून निघून जवळपास दहा मिनटं झाले आणि इराणी चहा भेटला आहे गाडीमध्ये, जबरदस्त. हे तुम्ही बघू शकतात, गरमागरम इराणी चहा. बाहेर असा नजारा आहे, ऊन पडलंय पद्धतशीर आणि छोटे छोटे डोंगर आहे तिकडे, तर भारी वाटतं एकदम. बाहेर फुल थंडी आहे आणि गाडीच्या आतमध्ये मस्त गरम गरम चहा पितोय. काय पाहिजे अजून तुम्हाला, है ना?
मशादपासून काही किलोमीटर पुढे येताच अफगाणिस्तानची व्हाईब येऊ लागली होती. एका बाजूला सरळ रेषेत अफगाणिस्तानकडे घेऊन जाणारा रस्ता, लांबच लांब पसरलेली खडकाळ जमीन आणि दूरवर दिसणाऱ्या बर्फाच्छादित पर्वत रांगा.
तर मित्रांनो, इथे पेट्रोल पंपावरती थांबलेलो आहे. ही आमची गाडी आहे आणि हा पेट्रोल पंप आहे इराणचा.
यार, इराणमध्ये आल्यावरती ॲक्च्युली मला पेट्रोलची खरी किंमत कळाली. म्हणजे literally you guys don't believe, basic क्वालिटीच्या एक लिटर पेट्रोलची किंमत इथे आहे पंधराशे तोमान. जर आपण हे इंडियन करन्सीमध्ये कन्वर्ट केले तर त्याची किंमत होते अप्रॉक्सिमेटली तीन इंडियन रुपीज. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, तीन रुपयामध्ये इथे एक लिटर पेट्रोल मिळतं.
आणि हे असं स्वतःच्या हाताने इथे आपल्याला पेट्रोल भरावं लागतं.
मजल दर मजल करत शेवटी पोहोचलो अफगाणिस्तान बॉर्डरला.
फायनली पोहोचलोय मी इराण अफगाणिस्तान बॉर्डरवरती. असा काही इकडे नजारा आहे. आता डायरेक्ट मी इमिग्रेशन नंतर तुम्हाला भेटतो. मित्रांनो, फायनली इमिग्रेशन कंप्लीट झालंय आपलं आणि मी पोहोचलो अफगाणिस्तानमध्ये.
इराण साईडचं इमिग्रेशन तर एकदम स्मूथ झालं होतं. विदाऊट एनी क्वेश्चन त्यांनी मला एक्झिट दिली. पण अफगाणिस्तानच्या इमिग्रेशनबद्दल थोडीशी धाकधूक होती. जसा अफगाणिस्तानच्या इमिग्रेशन काउंटरवरती पोहोचलो, तालिबानी इमिग्रेशन ऑफिसरने माझा पासपोर्ट हातात घेतला आणि मला म्हणाला हिंदुस्तान, आणि कशी मोठीशी स्माईल दिली. बस, सलमान खान, शाहरुख खान, इकडच्या तिकडच्या हिंदुस्थानमधल्या गप्पा. मला कळालं देखील नाही त्यांनी कधी माझ्या पासपोर्टवरती एंट्रीचा स्टॅम्प मारला. म्हणजे लिटरली एवढा स्मूथ एक्सपिरियन्स होता माझा.
आता हा बॉर्डरचा एरिया आहे सगळा. Hello,
How are you?
how are you? I am fine.
How are you? Good boy.
<laughs> Where are you from?
Fine, thank you.
Herat, Hindustan.
چیره دنه رات خوش پویدی Hindustan.
Hindustan. <laughs> Hindi.
Hindi. Oh, Hindi. Okay, good boy.
<laughs> ऊन आहे बऱ्यापैकी, पण हवा खूप जास्त आहे, तर हात पूर्ण सुन्न पडलेले आहेत, थंडी वाजते. फायनली आपल्याला टॅक्सी मिळाली आहे इथून हेरातकडे जाण्यासाठी आणि आता आपण निघालोय हेरातकडे. असा काही सध्या बाहेरचा सीन आहे. तर जशी अफगाणिस्तानमध्ये एंट्री मारली ना, युनुस भाईनी आपल्याला समोसा दिलेला आहे.
हाँ
समोसा आहे ना, तो ये क्या है, मट्टीवाला?
नहीं, हाँ मट्टी वाला मट्टी। हाँ
माहित नाही हे काय आहे. तर युनुस भाईंनी आपल्याला आहे ना हे काहीतरी समोसा टाईप आहे, तर हे आपल्याला दिलेलं आहे.
हाँ
तर आल्या आल्या यार आपली म्हणजे खातिरदारी चालू झाली यार, क्या बात आहे. तशक्कुर.
जाता जाता रस्त्यामध्ये ना मला एक ट्रेन ट्रॅक दिसला, मी तुम्हाला दाखवतो. हा ट्रेन ट्रॅक तुम्ही बघू शकता. इराण ते अफगाणिस्तान अशी ट्रेन चालणार आहे आणि I think हा नवीन ट्रॅक आहे आणि याचं अजून आहे ना कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे.
खाफ हेरात रेल्वे हा खूप इम्पॉर्टंट प्रोजेक्ट आहे. ही रेल्वे इराणच्या खाफ शहराला अफगाणिस्तानच्या हेरात शहराशी जोडते. या रेल्वे लाईनची लांबी जवळपास दोनशे पंचवीस किलोमीटर इतकी आहे. दोन हजार अकरामध्ये या प्रोजेक्टला सुरुवात झाली होती आणि अजूनही हा प्रोजेक्ट पूर्णत्वास गेलेला नाही. त्यामागची बरीचशी कारणे असू शकतात, पण त्यातील एक मुख्य कारण म्हणजे गेल्या काही वर्षांपासून अफगाणिस्तानमध्ये चालू असलेले युद्ध आणि राजकीय अस्थिरता.
अजूनही हेरात जवळपास पंचावन्न ते साठ किलोमीटर दूर आहे, पण रस्ता एकदम चांगला आहे. बॉर्डर पासून आपण आलेलो आहे, पण रस्ता एकदम चकाचक आहे. साईडला असा ट्रेन ट्रॅक चाललेला आहे आणि या साईडला असं एक पूर्ण वाळवंट आहे. ॲक्च्युली म्हणजे तुम्हाला एक सुद्धा झाड इथे बघायला भेटणार नाही, पूर्ण वाळवंट आहे. फायनली ना हेरातमध्ये पोहोचलोय, म्हणजे हेरातमध्ये एंट्री केलेली आहे आपण.
آه
ऑटोमोबाईल सेक्टर आहे इकडचं सगळं हेरातचं. फायनली मी हेरातला पोहोचलोय, पण नाझीम भाई आहे ना, ते मला त्यांच्या फार्म हाऊसवरती घेऊन आले आणि हा असा फार्म हाऊस आहे त्यांचा पूर्ण. इकडे असे झोके वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत, ग्रीनरी करून ठेवलेली आहे. मोठासा फार्म हाऊस आहे यार. अजून हॉटेल वगैरे काहीच बघितलेलं नाही आहे, ते डायरेक्ट मला त्यांच्या फार्म हाऊसवरती घेऊन आले. भाई साहब, अफगाणिस्तानची सिरीज जबरदस्त होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे नाझीम भाईंचं आहे ना गोडाऊन होतं आणि आता इथून निघणार आहे माझ्या हॉटेलमध्ये. ही आहे अफगाणिस्तान हेरातची ट्रॅफिक. ऑलमोस्ट सिटी सेंटरमध्ये पोहोचलोय आपण. एक चौक आला आहे मोठासा, बऱ्यापैकी क्राऊडेड एरिया आहे हा. मित्रांनो, एक गोष्ट शेअर करायची तुमच्यासोबत की मी हेरातच्या आता मधोमध, बिलकुल मधोमध पोहोचलोय सिटीच्या. आणि एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की Taliban च्या दोन चेकपोस्ट गेल्या मागे, पण कोणीच आम्हाला अडवलं नाही मध्ये. जसं बॉर्डरपासून मी आतमध्ये एंट्री केली आहे, त्याच्यानंतर आत्तापर्यंत तीन ते चार चेकपोस्ट गेल्यात मागे, पण अजून मी कोणालाही पासपोर्ट दाखवलेला नाही आहे. आता माहीत नाही मला आतमध्ये गेल्यावरती एखादी चेकपोस्ट असेल समजा, तर मला एकदा भेटावं लागेल त्यांना आणि विचारावं लागेल की पुढचा सिनॅरिओ काय आहे, कारण की तुम्हाला आत्ताची कंडिशन माहिती आहे कशी आहे, सध्याची सिच्युएशन तुम्हाला माहिती आहे की काय आहे.
نه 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 برو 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 خب برو برو آخر آخر داشت برو به سمت راست.
तर एकदा मी प्रॉपर विचारून घेईल की पुढे मला कसं एक्सप्लोअर करायचं आहे अफगाणिस्तानला.
شل.
अफगाणिस्तानचा व्हिसा घेऊन अफगाणिस्तानमध्ये एंट्री तर केली होती, पण अद्यापही माझ्याकडे व्हिडिओ शूटिंगची परवानगी नव्हती. त्यामुळे समोर जर कधी एखादा तालिबानी दिसला तर नाझीम भाई मला तिथेच टोकायचे.
हे चार मिनार तुम्हाला दिसत आहेत. एक मिनार मागे गेली आणि ही एक मोठीशी मिनार आहे.
या जागेचं नाव होतं मुसल्ला कॉम्प्लेक्स. याचे निर्माण पंधराव्या शतकातील तैमुरी साम्राज्याच्या काळात झाला. हे कॉम्प्लेक्स शाहरुख आणि त्याची पत्नी गुलरुख बेगम यांनी उभारले होते. अफगाणिस्तानात बऱ्याच वर्षापासून सुरू असलेल्या युद्धामुळे बऱ्याचशा इमारती इथल्या नष्ट झालेल्या आहेत, पण Taliban गव्हर्नमेंट याला परत रिबिल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे.
तर मित्रांनो, मी कुठल्या हॉटेलमध्ये नाही आहे, तर मी नाझीम भाईंच्या घरी आलेलो आहे. नाझीम भाई मला हॉटेलमध्ये जाऊ द्यायला तयारच नाही आहे. ते म्हणे तुम्ही एक दिवस आहे, दोन दिवस आहे, तीन दिवस आहे, किती दिवस तुम्ही हेरातमध्ये राहणार आहे ना, तुम्हाला बाहेर नाही राहायचं आहे, तुम्हाला घरात राहायचं आहे. पण मी तरी त्यांना इन्सिस्ट करणार आहे की नाही, मला हॉटेलमध्ये राहू द्या, थोडंसं मला फिरायचं आहे, थोडंसं एक्सप्लोअर करायचं आहे. यार म्हणजे काय हॉस्पिटॅलिटी यार, म्हणजे मी काय बोलू आता याच्यावरती की माझी यांची काहीच ओळख नाही आहे. मशादला आम्ही भेटलो एका टॅक्सीमध्ये, मशादपासून हेरातपर्यंत आम्ही सोबत आलो, त्यातही त्यांनी माझी खूप मदत केली, इमिग्रेशनमध्ये मला मदत केली. त्याच्यानंतर मला ते त्यांच्या फार्म हाऊसवरती घेऊन गेले, फार्म हाऊसनंतर ते मला त्यांच्या घरी घेऊन आले आणि आता मी त्यांच्या घरी बसलोय. त्यांनी बघा हीटर लावला इथे. इथे ॲक्च्युली दोन दिवसापासून लाईट नाही आहे, तरी त्यांनी इकडे गॅसवरती तो हीटर लावलेला आहे. आणि हा असा त्यांचा इथे एक मोठासा रूम आहे, मोठंसं घर आहे. हे बाहेर पार्किंग आहे त्यांची. हा त्यांचा मुलगा आहे छोटासा. चिक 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 चिक. सलाम चिकू, सलाम. <laughs> सलाम चला सलाम कशा सलाम चिकू. क्यूट आहे ना? एक तर छोटे छोटे मुलं खूप आवडतात मला. आणि जसा येऊन बसलो ना मी इकडे, काही टेन्शन नाही, डायरेक्ट आला माझ्याकडे, डायरेक्ट माझ्या मांडीवर येऊन बसला. <laughs> क्यूट आहे एकदम, है ना. माझ्यासोबत अली आहे, नाझीम सर आहे ना, नाझीम सरांचा मुलगा आहे अली. आणि माझ्यासाठी बघा यार, आत्तापासूनच किती खातिरदारी यार त्यांनी चालू केलेली आहे. चॉकलेट्स आहे इकडे, समोसे आणलेले आहेत. म्हणजे लिटरली काय बोलावं आता असं झालेलं आहे. अली जो आहे तो ऑनलाईन ट्रेडिंग करतो क्रिप्टो करन्सीमध्ये. म्हणजे यार you can understand की अफगाणिस्तानमध्ये मी हेरातमध्ये आहे, तो खूप चांगला इंग्लिश बोलतो, he speak English very well. हे त्याचं ऑफिस आहे, हे एवढं मोठं त्याचं ऑफिस आहे. हे बघा, हा त्याचा सेटअप आहे पूर्ण. दोन स्क्रीन आहेत, मोठा एक टीव्ही लावलेला आहे, चेअर आहे आणि असं पूर्ण ऑफिस आहे. तयार तुम्ही बघू शकतात की म्हणजे आपल्या समोर अफगाणिस्तानची इमेज काय, आपण काय बघतो टीव्हीवरती, हा की वॉर चालू आहे, असं आहे तसं आहे, इकडचं तिकडचं. भाई जग फार वेगळं आहे. टीव्हीतून बाहेर निघा, टीव्हीच्या जाळ्यातून बाहेर निघा, तेव्हा तुम्हाला ॲक्च्युली जग काय ना ते कळणार आहे यार. म्हणजे मी हे एक्सपेक्टच केलं नव्हतं, म्हणजे मला डायजेस्ट होतच नाही, अजूनही मला डायजेस्ट नाही होत आहे. थोडं बहुत मी इमॅजिन केलेलं होतं की हां लोक हेल्पफुल आहेत, ते मला ग्रीट करतील, ते मला चांगलं गाईड करतील, इथपर्यंत ठीक होतं. पण यार लिटरली की ज्यांना मी ओळखत नाही, जे मला टॅक्सीमध्ये एक तीन ते चार तासापूर्वी भेटलेले आहेत. ते मला त्यांच्या फार्म हाऊसवरती घेऊन जातात, तिथून त्यांच्या घरी घेऊन येतात. घरी घेऊन आल्यावरती त्यांचा मुलगा माझ्याशी एवढा छान बोलतो. इव्हन त्यांनी माझी बॅगसुद्धा उचलायचा प्रयत्न केला की मी आणून ठेवतो, पण मी त्याला उचलून नाही दिली. काय म्हणाल तुम्ही याला? जबरदस्त एक्सपिरियन्स आहे यार. आणि अफगाणिस्तानची सिरीज खूप जबरदस्त राहणार आहे, पुढे तर अजून एक्साइटिंग होणार आहे. तर सिरीजला शेवटपर्यंत नक्की फॉलो करा. आपलं हक्काचं मराठी चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. मला माहिती नाही की कोणता मराठी ब्लॉगर I think आलेला आहे आत्तापर्यंत अफगाणिस्तानला, आणि आला जरी असेल तरी अ, मराठीमध्ये व्लॉग आहे की नाही मला नाही माहिती, I don't know. तर अ, मी एक छोटासा प्रयत्न करतोय की तुम्हाला माझ्या नजरेतून अफगाणिस्तान दाखवण्याचा. तर I hope तुम्हाला ही सिरीज आवडेल. बघू आता अजून काय काय सरप्राईजेस मिळतात आपल्याला अफगाणिस्तानमध्ये, है ना.
यार, आपल्यासारखी मध्यमवर्गीय माणसं आपल्या सख्ख्या पाहुण्यांचा देखील असा पाहुणचार करत नाही, असा पाहुणचार माझा इथे होत होता. खरंच <laughs> म्हणजे नाझीम भाईंचे मनापासून आभार.
नाजिम भाई, मतलब क्या बोले अभी हम,
क्या बोला भाई? कुछ नहीं किया मैंने, कुछ नहीं किया मैंने.
<laughs> मतलब बहुत बहुत शुक्रिया आपका लिटरली कि आप आप मुझे अपने घर पे लेके आए.
आपकी बहुत बहुत शुक्रिया, आप आए इधर हमारे घर में, आप हमारा मेहमान है, हम इंशाल्लाह आपकी खिदमत करें भाई.
<laughs> Thank you so much.
हाँ,
अभी एक चीज बताओ मुझे, हिंदुस्तान के बारे में आपका क्या ख्याल है?
हिंदुस्तान का हमारा बहुत अच्छा खातरा है, उसमें बहुत अच्छा लोग है. मैं तकरीबन दस पंद्रह बार आ गया हिंदुस्तान में, बहुत अच्छा लोग है.
क्या बात है,
हाँ हाँ, इतना उर्दू हमारा नहीं आता है, थोड़ा थोड़ा से आता है बस.
सही है. और आगे आप थोड़ लेकिन बहुत अच्छा बोलते हैं, लेकिन फिर भी आप बहुत अच्छे बोलते हैं. मित्रांनो, बघितलं तुम्ही की अफगाणिस्तानचे लोक जे आहेत ते किती जास्त काइंड आहे आणि अ, किती जास्त तुम्हाला मदत करतात. म्हणजे तुम्ही भारताचं नाव घेतलं ना तर ते खूप जास्त तुम्हाला एंटरटेन करतील, खूप जास्त तुम्हाला लाईक करतील, जास्तीत जास्त गाईड करण्याचा प्रयत्न करतील. आणि बघा तुम्ही की काय खातिरदारी त्यांनी केलेली आहे. ड्रायफ्रुट्स त्यांनी आणलेले आहे, इथे पिस्ता आहे, इथे बदाम आहेत, इथे अक्रोड आहे, इकडे मनुके आहेत, इकडे आपले अ, फुटाणे आहेत, त्याच्यानंतर अ, समोसे आहेत आणि मेन म्हणजे चहा.
ये खजूर का मीठा है.
खजूर का, खजूर का, खजूर का <laughs>
हाँ, खजूर का मीठा <laughs> इसमें खजूर है, बहुत अच्छी चीज़ है.
खजूर आहे. तर अ, खजूरचा समोसा, चॉकलेट आणि मेन म्हणजे जो आपण घरी दुधाचा चहा पितो तो दुधाचा चहा. अजून काय पाहिजे आपल्याला, है ना. जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. पहिला दिवस आहे माझा अफगाणिस्तानमध्ये, हेरातमध्ये, आणि हेरातमध्ये आल्या आल्या मला ह्या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळत आहेत. Thank you so much. तशक्कुर.
आपकी बहुत बहुत thank you भाई कि आगे इधर आ गए आपने.
<laughs> येस.